आज या ठिकाणी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे साहेब तर महासचिव किरणजी ठाकरे सर यांच्या माध्यमातून कोपरगाव तालुक्यामध्ये रौंदा गाव या ठिकाणी जे इरिगेशन जागेमध्ये आदिवासी कुटुंब जे चाळीस पन्नास वर्षापासून राहतात, तर त्या ठिकाणी जे सर्व कुटुंब भूमिहीन आहेत अशा लोकांचं अतिक्रमणासाठी जे शासनानं जो कोर्टाने जो निर्णय काढला का अतिक्रमण काढण्यात यावं, ते गेल्या पन्नास साठ वर्षापासून जे कुटुंब राहतात त्यांना नोटीस पाठवून शासनानं सा आठ दिवसाची मुदत त्यांना दिलेली आहे की आपण त्या ठिकाणाहून स्थलांतरित व्हायचं आहे. ठीक आहे, आम्ही शासनाचा त्या ठिकाणी कोर्टाचा आदेश मान्य करतो, पण ही आम्हाला शासनाच्या शासनाला विनंती आहे संघटने माध्यमातून का हे जे कुटुंब आहेत गेले आमच्या पिढ्यानं पिढ्या त्या ठिकाणी गेलेले आहेत, आमचे पूर्वज त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पूर त्या ठिकाणी त्यांचा अंत झाला, त्या ठिकाणी आमच्या मुलाबाळांचे जन्म त्या ठिकाणी झाले, सर्व आमच्या त्या ठिकाणी झालेले आहे. गेल्या प सत्तर वर्षापासून आमचे कुटुंब त्या ठिकाणी राहतात. या कुटुंबांना एकही गुंठा जागा स्वतःची नाही आहे. आणि जर शासन म्हणतंय का आदिवासी कुटुंबांनी त्या ठिकाणी स्थलांतरित व्हायचं आणि दुसरीकडे राहायचं, जर स्वतःची गुंठाभर जागा नाही या कुटुंबांना जायचं कुठं? तर आमची पहिली विनंती ही आहे का या ठिकाणी रौंद्या गावचा विषय असेल तर आता आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा केल्यानंतर असं समजलं का ज्या रौंद्या रौंद्या गावामध्ये जो परिसर आहे काळाधोंडी नदीमध्ये, तर त्या ठिकाणी कमीत कमी सतरा एकर गावठाण त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि ग्रामपंचायतनं त्या ठिकाणी पाच एकराचं जे पाच एकर क्षेत्र आहे ते वीज सौर ऊर्जा प्रकल्पासाठी पाच एकर क्षेत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जे उरलेलं क्षेत्र आहे तर बघितलं जात बारा एकर क्षेत्र त्या ठिकाणी आहे, तरी देखील आमच्या ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायतमध्ये आमचे आदिवासी कुटुंब गेले का त्या ठिकाणी ग्रामपंचायत त्यांना कोणतंही उत्तर त्या ठिकाणी देत नाही. वन विभागात गेल्यानंतर सुद्धा कोणतेही अधिकारी त्या ठिकाणी देत हे करीत नाहीत. प्रत्येक विभागात गेल्यानंतर त्यांना कोणतंही उत्तर त्या ठिकाणी दिलं जात नाही. तर आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना लेटर दिलेला आहे का तुमचा आदेश जो आहे दिलेला शासनानं कोर्टानं जो आदेश दिला आहे का तुम्ही लवकरात लवकर तुमचं हे करावं. तर आम्हाला ही विनंती आहे का आमच्या कुटुंबांना तुम्ही पहिलं पुनर्वसन त्या ठिकाणी करून द्यावं. सगळ्यात महत्त्वाची विनंती का आम्हाला पुनर्वसन स्वतःच आमच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावं, कारण जर आमची स्वतःची जागा नाही आहे तर आम्ही जायचं कुठं? त्यामुळं आम्ही एकलव्य संघटनेच्या माध्यमातून हीच विनंती करतो, कोपरगावच्या तहसीलदारांना विनंती केली, आता बीडीओंना बी तीच विनंती करणार आहे का पहिले आमच्या ह्या चाळीस पन्नास कुटुंबांना तुमचं आधी पुनर्वसन जे इरिगे इरिगेशनचं जी जागा सोडून आम्हाला त्या ठिकाणी वन विभाग गावठाण जी जागा आहे बारा एकर क्षेत्र आहे रौंद्या गावामध्ये, ते ग्रामपंचायतना बीडीओ साहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी लवकरात लवकर देवं. आठ दिवसामध्ये आमच्या घरं त्या ठिकाणी पुनर्वसन होईल, हीच आमच्याकडे आमची शासनाकडे विनंती आहे का हे कुटुंबांना तुम्ही कुठेतरी न्याय द्यावा. जर अन्यथा येत्या सोमवार बोतर या ठिकाणी आम्ही बिरड आंदोलन या ठिकाणी सुरू करणार आहेत. संपूर्ण तालुक्यातले आदिवासी समाज ज्या ज्या ठिकाणी जे आदिवासी समाज भूमी नाही त्या आदिवासी कुटुंबांना सुद्धा विनंती करणार आहे का आम्ही येत्या कालावधीमध्ये या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर बिरड मोर्चा या ठिकाणी आम्ही आणणार आहोत. तर शासनाला हीच विनंती आहे का ज्या ठिकाणी आम्हाला भूमिहीन आमचे माणसं आहेत त्यांना तुम्ही पुनर्वसन आधी पुन्हा आधी त्यांना जागा द्या.
आधी त्यांना राहण्यासाठी जागा द्या आणि मग त्यांच्या घरांवर बुलडोजर चालवा. जर त्यांना जर गुंठाभर स्वतःची जागा नाही आहे तर तुम्ही त्यांच्यावर अन्याय करतात. कारण आम्हाला राहण्यासाठी जागा नाही, मेल्यानंतर पुरण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. तर शासनाला वीस विनंती आहे का आधी आम्ही पुनर्वसन करा आणि मग कोपरगाव तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये आदिवासी ज्या ठिकाणी राहतात तिथं तुम्ही तुमची कारवाई करा. शासनाच्या नियमा नियमाचा आम्ही आदरच करतो, पण हीच विनंती आहे का आम्ही भूमिहीन आहोत, जर तुम्ही आमच्या घरात तोडले तर आम्ही जायचं कुठं? म्हणून एकलव्य संघटनेच्या माध्यमातून हीच विनंती आहे का आम्हाला कुठंतरी न्याय द्या, आमच्या कुटुंबांना पुनर्वसन वसन करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या. संपूर्ण तालुक्याचा हाच विषय आज फक्त रौंदा गाव आलेला आहे आणि येत्या कालावधीमध्ये प्रत्येक गावामधून हे आदिवासी कुटुंब या ठिकाणी येणार आहेत. तर हीच शासनाला विनंती आहे का आम्हाला लवकरात लवकर न्याय या ठिकाणी देण्यात यावा. जय एकलव्य.